तुमचा पहिला प्रश्न आहे, सुपारी रोज खाल्ल्याने कोणता भयानक आजार होतो? तुमचे ऑप्शन आहे ए कॅन्सर, बी मधुमेह, सी मूतखडा, डी ब्लड प्रेशर. तुमचे योग्य उत्तर आहे ए कॅन्सर. पुढचा प्रश्न आहे, गुलाबी केळी कोणत्या राज्यात बघायला मिळतात? तुमचे ऑप्शन आहे ए केरळ, बी उडीसा, सी महाराष्ट्र, डी उत्तराखंड. तुमचे योग्य उत्तर आहे ए केरळ. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात सोन्याचे टॉयलेट वापरतात? तुमचे ऑप्शन आहे ए अरब, बी भारत, सी जपान, डी अमेरिका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे योग्य उत्तर आहे ए अरब. पुढचा प्रश्न आहे, खारुताईला कोणता रंग दिसत नाही? तुमचे ऑप्शन आहे ए लाल रंग, बी काळा रंग, सी हिरवा रंग, डी निळा रंग. तुमचे योग्य उत्तर आहे ए लाल रंग. पुढचा प्रश्न आहे, पाच वर्षाच्या बाळाच्या तोंडात किती दात असतात? तुमचे ऑप्शन आहे ए बत्तीस दात, बी वीस दात, सी दहा दात, डी पंधरा दात. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तुमचे योग्य उत्तर आहे बी वीस दात. पुढचा प्रश्न आहे, रोज बटाट्याची भाजी खाल्ल्याने कोणता आजार होतो? तुमचे ऑप्शन आहे ए फिट, बी कब्ज, सी कॅन्सर, डी मूळव्याध. तुमचे योग्य उत्तर आहे बी कब्ज. हा प्रश्न तुमच्यासाठी, याचे उत्तर तुम्ही कमेंट करा. तुमचा प्रश्न आहे, चाचाजी म्हणून कोणते महापुरुष ओळखले जात होते? तुमचे ऑप्शन आहे ए जवाहरलाल नेहरू, बी महात्मा गांधी, सी भगतसिंग, डी सुभाषचंद्र बोस. याचे उत्तर तुम्ही कमेंट करा.
पुढचा प्रश्न आहे, शेअर बाजार कोणत्या शहरात आहे? तुमचे ऑप्शन आहे A Mumbai, B Surat, C Agra, D Bengaluru. Video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे योग्य उत्तर आहे ए मुंबई. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात बेडकाची पूजा केली जाते? तुमचे ऑप्शन आहे ए उत्तर प्रदेश, बी केरळ, सी बिहार, डी राजस्थान. तुमचे योग्य उत्तर आहे ए उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, जे सी बीचे शोध कोणत्या देशात लागले होते? तुमचे ऑप्शन आहे ए चीन, बी ब्रिटेन, सी भारत, डी जपान. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तुमचे योग्य उत्तर आहे बी ब्रिटेन. पुढचा प्रश्न आहे, गव्हाचा रस पिण्याचा मुख्य फायदा कोणता आहे? तुमचे ऑप्शन आहे ए सांधेदुखी कमी होते, बी डायबिटीज नियंत्रित, सी रोगप्रतिकारशक्ती, डी पचन सुधारते. तुमचे योग्य उत्तर आहे सी रोगप्रतिकारशक्ती. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशातील मुलींना लग्नासाठी मुलगा मिळत नाही? तुमचे ऑप्शन आहे ए रूस, बी भारत, सी ब्राझील, डी अमेरिका. तुमचे योग्य उत्तर आहे सी ब्राझील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता पदार्थ पाण्यात तरंगतो? तुमचे ऑप्शन आहे ए मीठ, बी दूध, सी तेल, डी शाई. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा.
तुमचे योग्य उत्तर आहे सी तेल. पुढचा प्रश्न आहे, रोज हळदीच्या पानांचे सेवन केल्याने कोणता आजार बरा होतो? तुमचे ऑप्शन आहे ए कॅन्सर, बी कावीळ, सी मुतखडा, डी मूळव्याध. तुमचे योग्य उत्तर आहे बी कावीळ. पुढचा प्रश्न आहे, सर्वात जास्त तांदूळ कोणत्या राज्यात पिकवले जातात? तुमचे ऑप्शन आहे ए गुजरात, बी महाराष्ट्र, सी छत्तीसगड, डी तमिळनाडू. तुमचे योग्य उत्तर आहे सी छत्तीसगड. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या फळामध्ये फुले बघायला मिळतात? तुमचे ऑप्शन आहे ए पेरू, बी चिकू, सी गुलर, डी कलिंगड. तुमचे योग्य उत्तर आहे सी गुलर. पुढचा प्रश्न आहे, सर्वात मोठं जंगल कोणत्या राज्यात आहे? तुमचे ऑप्शन आहे ए गोवा, बी केरळ, सी मध्य प्रदेश, डी उत्तर प्रदेश. तुमचे योग्य उत्तर आहे सी मध्य प्रदेश. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या शहरात कपड्याची सर्वात मोठी फॅक्टरी आहे? तुमचे ऑप्शन आहे ए पुणे, बी मुंबई, सी सुरत, डी चेन्नई. तुमचे योग्य उत्तर आहे सी सुरत. पुढचा प्रश्न आहे, चहासोबत पार्ले बिस्किट खाल्ल्यास कोणता आजार होतो? तुमचे ऑप्शन आहे ए पित्त, बी कावीळ, सी ॲसिडिटी, डी डायबेटीस.
तुमचे योग्य उत्तर आहे सी ॲसिडिटी. पुढचा प्रश्न आहे, नेपाळची राजधानी कोणती आहे? तुमचे ऑप्शन आहे ए काठमांडू, बी जयपूर, सी लखनौ, डी कुशीनगर. तुमचे योग्य उत्तर आहे ए काठमांडू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.